शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण सांगोला तालुक्यातील गौडवाडी या गावी शेतकऱ्यांच्या भेटीसाठी आलेले. त्यांनी जैविकॉन राजलक्ष्मी ऑरगॅनिक प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या सेंद्रिय खतं, औषध असू संजोगे यांचा वापर या फळबागेसाठी केलेला आहे. या बागेमध्ये त्यांनी आता हार्वेस्टिंगला हा प्लॉट आलेला आहे. तर वस वसंतदादा कृषी केंद्राचे संचालक श्री गुळिक साहेब यांनी या बागेसाठी मार्गदर्शन केलेलं आहे. जैविकॉन राजलक्ष्मी ऑर्गॅनिकची सर्व खतं, औषधं म या प्लॉटसाठी दिलेलं आहेत. त्याचबरोबर अम, मिलिंद शिंदे यांनी या प्लॉटसाठी सुद्धा इथं भरपूर मार्गदर्शन केलं. त्यानंतर या प्लॉटचे मालक आहेत अ, माळीसाहेब, तुमचं जरा न- पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर जरा शेतकरी बांधवांना सांगा.
किसन नारायण माळे, मुक्काम पोस्ट गौडवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
हां. हां, तुम्ही आता या प्लॉटसाठी सेंद्रिय खत औषधांचा वापर केला, काय वाटलं तुम्हाला, कसं वाटलं, रिझल्ट कसा वाटलं?
मोबाईल नाही, रिझल्ट चांगला आला आहे.
हां हां
आता चांगला आला. मी ही दहा दिवस झालं बा सोडून.
बरं, सायझर सायझर
सायझर
सायझर चोपन्न आणि कन्सर
सोडल्यानंतर जर हा तुमचा आणि एन पी के कन्सोर्शिया हा हे तुम्ही आत्ता लास्टला सोडलं होतं.
हां, लास्टला सोडलं, एक दहा दिवस झालं सोडून, एक दहा दिवस झालं, फरक पडलाय, चांगला फरक पडला.
बरं, सोडून चांगला फरक पडला आहे. तर शेतकरी बांधवांना काय सांगचाल, वापरण्यासाठी कसं आहे प्रोडक्ट?
नाही, सांगतो की मी आता या वर्षी बाबा ही वापरा, ती काय ती साय सायझर मी वापरून वापरले,
सायझर चोपन्न कन्सोर्शिया
हां हां चांगले रिझल्ट आला तुम्हाला.
तुम्ही वापरा, चांगला रिझल्ट आहे.
आणि पूर्ण बाग आहे काही लोड आहे सगळं, फळांची संख्या वगैरे किती आहे तुमच्या बागेत?
लोड आहे, लोड. आता ही
फळं जास्त आहेत.
मोठ्या
शंभर दीडशे दीडशे आसपास आहे, दीडशे.
दीडशेच्या आसपास पूर्ण सेटिंग आहे.
होय,
किती वर्षाची बाग आहे तुमची?
आत्ता सहावा चालू आहे, सहावा चाल
सहावा,
सहा सहा वर्ष
सहा
सहा वर्ष झाले बागेसाठी.
सहा
सहा हां सहा वर्ष झाले.
पण या वर्षीच पहिल्यांदा तुम्ही सेंद्रिय खत औषधांचा वापर केला आहे तर हां हां वापर तुम्हाला चांगला रिझल्ट आले.
वापर केला, ह्या वर्षीच केला वापर. हा चांगला चांगला आला, एक नंबर आला.
हां हां गुळिक साहेब, तुम्ही या गावामध्ये यांचं वसंतदादा कृषी केंद्र आहे, तर तुम्ही कसं म्हणणं काय काय मार्गदर्शन कसं केलं?
हं? अं, पहिल्यांदा सुरुवातीला ह्यांना कळी काढायसाठी आपण अं, हे दिलं, स्टीमपूल दिलं, त्याच्याबरोबर सायझर चोपन्न ही दिलं, म्हणजे सेटिंग अवस्थेतच दिलं.
स्टीमफुल. हां हां हां
त्यानंतर सेटिंग झाल्यानंतर पुन्हा बावन्न चौ बावन्न झिरो बावन्न चौतीस दिले, त्याच्या सा
दिलं. हां, सायझर.
सर
सायझर दिले आणि त्याच्याबरोबर ग्रेड टू कॉम्बी एक दिली.
हां, बर, कॉम बर.
त्याच्यानंतर म्हणजे सेटिंग पूर्ण व्यवस्थित करून मग ही साईजच्या वेळेला ही आता शेवटच्या टप्प्यात आपण कन्सोर्शिया आणि सायझर चोपन्न दिले.
हां हां पूर्ण बागेमध्ये असंच सर्व सेटिंग वगैरे दिसतंय. किती तुमच्या अपेक्षा काय आहे, किती टन माल निघण्याची, काय किती एका पर झाडाला किती किलोपर्यंत माल जाईल?
एक चाळीस चाळीस किलोच्या आसपास, दोन कॅरेट माल
म्हणजे दोन कॅरेट माल निघेल प्रति झाड, दोन कॅरेटपर्यंत. आणि काय आता तुमचा बाग सौदा झाला आहे, काय तुम्हाला रेट अपेक्षा काय होती आणि काय मिळाला रेट?
जाते. अपेक्षा माझी होती एक शंभर रुपयेपर्यंत, पण या पावसामुळं काल पंच्याऐंशी रुपये देऊन टाकला,
हां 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 काल पंच्याऐंशी रुपये यांनी माल दिलेला आहे.
दिलेला आहे पंच्याऐंशी.
तर हो, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.